पोलीस स्टेशनला तक्रार दिल्याचा राग मनात धरून नारायणगाव येथील कोल्हेमळा या ठिकाणी निरामय सोसायटीच्या पार्किंगमध्ये दोन महिलांवर घातक हत्यारांसह जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या एकास पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याची माहिती नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली. प्रशांत जालिंदर मुळे, वय वर्ष बत्तीस, राहणार निरामय सोसायटी, कोल्हेमळा, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे असे पोलिसांनी ताब्यात घेतलेले इसमाचे नाव असून याबाबतची फिर्याद दीपाली संजय गाडेकर, वय वर्ष सत्तावीस, राहणार निरामय सोसायटी, कोल्हेमळा, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांनी दिली आहे. दिनांक सहा जुलै रोजी बारा वाजण्याच्या सुमारास दीपाली ह्या त्यांची मैत्रीण शैला उर्फ भारती विजय थोरात, वय वर्ष बत्तीस, राहणार साकारनगरी, जुन्नर रोड, नारायणगाव ह्या दोघी कोल्हेमळा येथील निरामय सोसायटीच्या पार्किंगमध्ये गप्पा मारत उभे असताना प्रशांत मुळे हा त्याच्या चॉकलेटी स्कूटीवरून त्यांच्याजवळ आला व तुम्ही माझ्या विरोधात नारायणगाव पोलीस स्टेशनला तक्रार दिली असे म्हणत त्याने त्याच्या हातातील लाकडी दांडक्याने या दोघींना जीवे मारण्याच्या उद्देशाने मारहाण केली. यामध्ये शैला उर्फ भारती विजय थोरात हिच्या हाताला मार लागून हात फ्रॅक्चर झाला. त्यानंतर त्याने त्याच्या हातातील चाकूने दीपाली यांच्या डाव्या खांद्यावर व पुढील व मागील बाजूस मारून त्यांना जखमी केले. या फिर्यादीवरून पोलिसांनी आरोपी मुळे यास ताब्यात घेतले असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विनोद धुर्वे करीत आहेत. Day today news, Narayangaon.
Audio Jungle. Audio Jungle.